नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kawalkar. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बांधकाम कामगाराचे रिन्युअल आणि नवीन रजिस्ट्रेशन कसे करायचे याबद्दल माहिती सांगणार आहोत. बांधकाम कामगारांना सं वेगवेगळ्या योजना मिळत असतात. यासाठी त्यांना रजिस्ट्रेशन आणि त्यांचे वर्षानुवर्ष रिन्युअल करायचे असते. यासाठी त्यांना ग्रामसेवककडून व नगर परिषदमध्ये असलेल्या सी ओकडून आणि जिल्हा त्याच ठिकाणी असलेल्या मुख्य इंजिनियरकडून सही घ्यावयाचे असते. यासाठी त्यांना अनेक अडचणी येत असतात. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी सही मिळत नसते. ते खरे कामगार असून त्यांना कोणीही सर्टिफिकेटसुद्धा देत नसते. ते रोजमजुरी करतात आणि त्यांना कोणी याबद्दल पूर्ण माहिती सांगत नाही. खरे तर त्यांना या योजनेचा पूर्ण बेनिफिट मिळायला हवा, कारण ते खरे मजदूर आहेत. याचे फायदे अनेक व्यक्ती घेत असते, जे मज जे की मजुरी करत नाही आणि खरे मजदूर या योजनेपासून वंचित राहतात. यासाठी मी ह्या पूर्ण योजनेचा योजनेवर माहिती व्हिडिओ देणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ पाहून स्वतः रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकता आणि इतरांना पण हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना पण सांगा की तुम्ही आता स्वतः रजिस्ट्रेशन करून बांधकाम मजुरीचे सगळ्या योजनेचे बेनिफिट तुम्ही स्वतः घरबसल्या आता घेऊ शकणार आहेत. यासाठी फक्त तुम्हाला थोडे चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही सगळ्या योजनेची माहिती माझ्या यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा मिळू शकता. यासाठी फक्त तुम्हाला थोडे शिक्षित होण्याची आवश्यकता आहे आणि चांगल्या व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला सगळ्या योजनेचे व्हिडिओ आता ऑनलाईन घरबसल्या मिळत असतील.
बांधकाम कामगारांनी नवीन नोंदणी कशी करायची ही संपूर्ण माहिती सांगणार आहे. कारण की या ठिकाणी काय बदल झाले आहेत नोंदणी करण्यामध्ये आणि तुम्हाला कोणकोणती कामं करायची आहेत, म्हणजे तुमचा अर्ज आहे त्या ठिकाणी पेंडिंगमध्ये जास्त दिवस राहणार नाही, डायरेक्ट तुमची नोंदणी जी आहे ते लवकर मंजूर होईल आणि मंजूर झाल्यानंतर तुम्हाला हे बाकीच्या योजनांचा लाभ घेता येईल. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की कोणकोणत्या योजना आहेत, काय आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली आहे. तरी पण तुम्हाला थोडक्यात सांगण्याची एक माहिती देतो की तुम्ही नोंदणी केली तर तुम्हाला कोणकोणत्या योजना भेटतात. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला विवाहासाठी जे आहे ते तीस हजार भेटतात. कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. पहिल्या विवाहासाठी तुम्हाला तीस हजार भेटतात आणि त्यानंतर तुम्हाला घरकुलाचा लाभ पण या ठिकाणी दिला जातो. या ठिकाणी पाहू शकतात घरकुलाचा लाभ तुम्ही अटल बांधकाम कामगार आवास योजनेमार्फत घरकुलाची मंजुरी घेऊ शकतात आणि तुम्ही त्यामधून दोन लाख रुपये भेट भेटतात जर नोंदणी केली तर भेटतात. आता त्याची नोंदणी कशी करायची हे तुम्हाला सांगतो. या ठिकाणी भरपूर लाभ भेटतात, भरपूर माहिती आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला शेवटला लिंक भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल. तुम्हाला शिष्यवृत्ती तुमच्या मुलांसाठी, तुम्ही मुलांची जर शिक्षण घेत असेल तुमची मुलं पहिली पशवी पहिलीपासून जे आहे ते वैद्यकीय पदवीकरीपर्यंत जे आहे त्यांना शिष्यवृत्ती भेटणार आहे. या ठिकाणी पहा, जे आहे ते या ठिकाणी वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी जे आहे ते एक लाख रुपये जे आहे ते बांधकाम कामगाराच्या मुलांना मिळतात. शिष्यवृत्तीमध्ये डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये हे पैसे ट्रान्सफर केले जातात. हे संपूर्ण जे शिष्यवृत्तीचे पैसे आहेत ते जे आहे ते तुमच्या मुलांचे शिष्यवृत्तीचे पैसे तुमच्या बँक अकाउंटवरती जमा केले जातात. या ठिकाणी पहा, पहिलीपासून जे आहे ते पहिली ते सातवीला अडीच हजारपासून जे आहे ते तुमचे मुलांना या ठिकाणी जे आहे ते पदवी वैद्यकीय पदवीकरेपर्यंत जे आहे ते शिष्यवृत्ती भेटणार आहे. वर्षाला या ठिकाणी एक लाख रुपये म्हणजे असे तुमचे जे आहे ते जशी मुलं पहिलीपासून दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी असं पुढे पुढे जाते तसं या ठिकाणी शिष्यवृत्ती वाढत वाढत या ठिकाणी जाते. त्याप्रकारे तुम्हाला अर्ज करावा लागतो. त्याचे अर्ज कसे करायचे, काय करायचे ते संपूर्ण प्रोसेस आपण हे व्हिडिओ पाठोपाठ घेणार आहोत. कारण की आपला आजचा व्हिडिओ दुसरा भाग आहे. पहिल्या भागामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितली की कोणकोणत्या योजना आहेत आणि त्या योजना तुम्हाला कसा लाभ घ्यायचा हे आपण ते पहिल्या भागामध्ये सांगितलेलं आहे. तर आपण आजच्या भागामध्ये तुम्हाला सांगणार आहोत की बांधकाम कामगारांनी नोंदणी दोन हजार पंचवीसमध्ये कशी करायची आहे, बांधकाम कामगार न्यू रजिस्ट्रेशन टू दोन हजार पंचवीस यामध्ये कसं करायचं हे संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या ठिकाणी भरपूर बदल झाले आहेत. या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते बदल झाले आहेत आणि नोंदणी कशी करायची ही संपूर्ण ए टू झेड प्रोसेस तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्ही आणखी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बांधकाम कामगाराची इथून पुढे मी रोजची रोज डेली व्हिडिओ टाकणार आहे. इथून पाठीमागे पण भरपूर व्हिडिओ बनवले आहेत, ते व्हिडिओ पण तुम्ही जाऊन पाहू शकतात आणि या ठिकाणी जे आपण व्हिडिओला सुरू करूया. चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या ठिकाणी जे आहे आपल्याला पहिलं ऑप्शन या ठिकाणी दिसत आहे की बांधकाम कामगाराची नोंदणी करा. हे ऑप्शन आपल्याला नोंदणी करण्यासाठी आहे आणि नोंदणी केल्यानंतर आपली नोंदणी सक्रिय झाल्यानंतर आपल्या नोंद बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा. म्हणजे जे आहे ते आपल्याला या ठिकाणी कुठला शिष्यवृत्तीचा अर्ज करायचा असेल किंवा कोणताही अर्ज करायचा असेल, आपल्या या ठिकाणी कुठलीही फाईल करायची असेल तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करावं लागते. आता त्यानंतर बांधकाम कामगाराची एकदा नोंदणी झाल्यानंतर त्यांना वर्षाला एकदा ही नोंदणी रिन्यू करावी लागते. तर आपले तीन नंबरचं ऑप्शन बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणीचे नूतनीकरण करा, हे तीन नंबर ऑप्शन दिलेलं आहे. आता हे चार नंबर ऑप्शन जो आहे ते आहे दाव्याची नियुक्तीची तारीख बदला. आपण या ठिकाणी तारीख आता या ठिकाणी आपण काय करत आहोत, बांधकाम कामगाराच्या नोंदणीसाठी आपण या ठिकाणी अर्ज करत आहोत. अर्ज करताना आपल्याला एक तारीख निवड लागते, त्या तारखेला आपल्याला जवळच्या तालुक्याच्या आपल्या जवळच्या तालुक्याला कामगार सुविधा केंद्र दिलेलं आहे, त्या तालुक्याला जाऊन आपण त्या तारखेला तारीख निवडली तर त्या तारखेला आपल्या त्या ठिकाणी हजर राहणं गरजेचं असते. जे आपण या ठिकाणी मूळ कागदपत्र घेणार आहोत ते कागदपत्रासहित आपल्याला त्या तारखेला त्या ठिकाणी हजर राहणं गरजेचं असते. जर आपण त्या तारखेला हजर राहू शकत नसेल तर आपण त्या ठिकाणी तारीख जी आहे त्या ठिकाणी चेंज करू शकतो, त्याचा तारीख बदलू शकतो. असं या ठिकाणी दाव्याची नियुक्तीची तारीख बदला या ठिकाणी असं दिलेलं आहे, ती तारीख बदलण्यासाठी आहे ऑप्शन. आणि त्यानंतर बांधकाम कामगार नोंदणी अद्यतन करा. आता बांधकाम कामगाराच्या नोंदणीमध्ये काय बदल करायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी हे ऑप्शन दिलं आहे, बांध आपली बांधकाम कामगार नोंदणी अद्यतन करा असं ऑप्शन दिलं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन करा, शेवटचं ऑप्शन आहे. या ठिकाणी बांधकाम कामगाराची प्रोफाईल तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बांधकाम कामगाराचा आधार नंबर मोबाईल नंबर टाकून बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी बांधकाम कामगाराचा मोबाईल नंबर, नाव, वय, ते वय किती, संपूर्ण त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यांना रिन्युअल कधी संपणार आहे, त्यांना रिन्युअल कधी करावं लागणार आहे, त्यांचं संपूर्ण पा बँक पासबुक कुठला आहे, बँक अकाउंट कोणता आहे, ए टू झेड प्रोसेस त्या ठिकाणी त्यांचं जे आहे ते तुम्हाला पाहायला भेटेल. त्यांची बांधकाम कामगाराची नोंदणी जर रिन्युअल केली असेल तर रिन्युअल झाली का नाही, पेंडिंगमध्ये आहे, कधी कधीपासून पेंडिंगमध्ये आहे, किती तारखेला रिन्युअल केलं आहे, ही संपूर्ण ए टू झेड प्रोसेस आहे ते बांधकाम कामगाराच्या प्रोफाईलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल मिळेल. मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती भेटली आहे. तर आपण आपला मेन टॉपिक जे आहे ते बांधकाम कामगाराची नोंदणी कशी करायची दोन हजार पंचवीसमध्ये ते आपण ते आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बांधकाम कामगार नोंदणीवरती क्लिक करूया. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे ते असं इंटरफेस येणार आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपला आधार नंबर म्हणजे ज्यांचा नोंदणी ज्यांची नोंदणी करायची आहे त्यांचा आधार नंबर आणि या ठिकाणी त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. तर आपण आधार नंबर मोबाईल नंबर टाकून घेऊया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घेतलेला आहे. तर आपल्याला प्रोसेड त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, प्रोसेड टू फॉर्म ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही पण तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून प्रोसेड टू फॉर्म ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी पहा आपल्यासमोर असा इंटरफेस येईल. आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती असं तुम्हाला पेज येणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता हे पेज आहे ते न्यू रजिस्ट्रेशन. या ठिकाणी पहा new B O C W registration असं ऑप्शन या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी पहा जे आहे ते आपल्या इथून पुढे काही हे सुरू होणार आहे, नोट दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला सूचना दिली आहे की या ठिकाणी आपल्या हाताचे ठसे आपल्या हाताचे ठसे आधार डेटाबेसमध्ये असलेल्या ठशांची पडताळणी बघ बघण्याची प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे, पण अद्याप सुरू झालेली नाही. तुम्हाला ह्याची सध्या काय आवश्यकता आवश्यकता नाही आहे. तुम्हाला बाकीची आवश्यकता कोणकोणती पहा. तर या ठिकाणी तुम्हाला काय काय करायचे, कोणकोणते या ठिकाणी फॉर्म कसा भरायचा संपूर्ण माहिती देतो. तर या ठिकाणी तुम्हाला पहिल्यांदा तुमचं जे आहे ते तुमचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर तुमच्या वडिलाचं किंवा पतीच्या ठिकाणी दिलं आहे. त्या ठिकाणी एखादी एखाद्याच्या पत्नीचं जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर या ठिकाणी पहिलं नाव पत्नीचं आणि त्यानंतर त्यांच्या पतीचं नाव. नंतर एखादा या ठिकाणी मुलगा नोंदणी करायची असेल त्या ठिकाणी त्यांच्या वडिलाचं नाव या ठिकाणी टाकायचं दोन नंबरला आणि नंतर आडनाव टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी त्यांचं जे आहे ते जनरल निवडून घेऊ शकतात, पुरुष महिला काय असेल त्या ठिकाणी निवडून घेऊ शकतात. त्या ठिकाणी त्यानंतर तुमचा आधार नंबर जो आहे तो बरोबर येईल या ठिकाणी. आणि त्यानंतर तुमचं वैयक्तिक स्थिती निवडायची आहे, तुमची जी वैयक्तिक आहे ती निवडू शकतात. त्यानंतर तुम्हाला खाली आल्यानंतर तुमचा जे आहे ते जन्मतारीख, जी जन्मतारीख आहे त्या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. तर जन्मतारीख निवडलं तर तुमचं जे वय असेल ते वय या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी, तुमची कॅटेगरी वर्गवारी काय आहे ती या ठिकाणी निवडून घ्यायची. जनरल एन टी काय असेल त्या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. या ठिकाणी पहा general N T O B C S C S T जे असेल त्या ठिकाणी निवडायचे आहे तुम्हाला.
आणि त्यानंतर या ठिकाणी पहा तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी येणार आहे, तुम्ही टाकलेला तो मोबाईल नंबर तुमचा ऑलरेडी येणार आहे. ते संपूर्ण भरल्यानंतर तुम्हाला जे आहे ते पत्ता आधार कार्डनुसार म्हणजे तुमचा आधारवर जसा पत्ता दिला आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं, तुमचा जो घरचा पत्ता आहे, घराचा घर क्रमांक आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा रस्ता, तुमचा रस्त्याचं नाव काय त्या ठिकाणी लिहायचं आहे, तुमचं गाव, गावाचं नाव काय या ठिकाणी टाकायचं आहे, सिटीमध्ये तुमची वरती टाकायचं आहे. आणि या ठिकाणी जे आहे ते महत्त्वाची जागा दिली आहे सोडून द्या, हे मॅन्डेटरी नाही आहे, तुमचं राज्य ऑलरेडी निवडलेली या ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला जे आहे तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर जिल्हा निवडल्यानंतर तुमचा तालुका आणि तुमचा पोस्ट ऑफिस निवडायचा आहे, तुमचा pin code number, pin code number या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. असं तुम्हाला पद्धतीने तुमचा आधार कार्डनुसार तुम्हाला या ठिकाणी पत्ता टाकायचा आहे. आता हे संपूर्ण पत्ता टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे, खाली तुम्हाला तो तुमची जी फॅमिली डिटेल्स आहे, कौटुंबिक तपशील, ते कौटुंबिक तपशील या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला माहिती दिली काय, या ठिकाणी पहा की आपल्या कुटुंबात कौटुंबिक माहितीचे फक्त आई वडील, पत्नी आणि पहिले दोन पाल्यांची नावे भरावीत. तर या ठिकाणी तुम्हाला तुमची पहिल्या दोन पाल्यांची या ठिकाणी नाव टाकायची, तीन पाले असतील तर टाकायची गरज नाही, दोन पालीच्या या ठिकाणी नाव टाका, दोनच पहिले दोन पाल्यांना या ठिकाणी जे आहे ते लाभ भेटतात. तर या ठिकाणी पहा पहिल्यांदा तुमच्या ठिकाणी नाव टाकायचं आहे, त्यानंतर आडनाव टाकायचे, त्यानंतर वडिलांचे नाव पतीचे नाव टाकायचे, त्यानंतर जन्मतारीख त्यांची टाकायची आहे आणि जन्मतारीख टाकल्यानंतर तुम्हाला अलीकडे स्क्रॉल करायचं आहे आणि या ठिकाणी त्यांचं जे आहे ते वय टाकायचं आहे, तुमचे रिलेशन काय आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतर जे आहे ते आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यांचा व्यवसाय काय आहे, एज्युकेशन झालं किती झाले, शिक्षण किती झाले ही माहिती द्यायची आहे. आणि हे दिल्यानंतर तुम्हाला जे आहे ते पुढं त्यांची नॉमिनी जोडायचं असेल तर नॉमिनीवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ते बी ओ सी डब्ल्यूमध्ये आधीच नोंदणी करत आहात आहेत का, म्हणजे तुम्ही बांधकाम कामगार आहेत आणि तुमचे जे तुम्ही यांचं नॉमिनी जोडणार आहात ते पण तुमचे बांधकाम कामगारामध्ये नोंदणी करत आहेत का, तर ते नोंदणी करत असाल तर त्यांचं होय करायचं आहे आणि त्यांचे जे पुढं त्यांच्या नोंदणी क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे या ठिकाणी. तर अशा प्रकारे तुम्ही जे आहे नावं तुमच्या घरातील जोडून घेऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण नाव जोडायचे आहे. तुम्हाला आणखीन हे दोन कप्प्यात बसत नसतील तर आणखीन तुमच्या ठिकाणी ॲड आणखीन जोडा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि आणखीन तुम्ही तुमचे जे व्यक्ती असतील कुटुंबातील त्यांना या ठिकाणी त्यांची नावं जोडू शकतात. त्या ठिकाणी तुमचे कौटुंबिक तपशील या ठिकाणी जोडल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि खाली जे आहे ते नियुक्ता तपशील या ठिकाणी पाहू शकतात. नियुक्ता तपशीलमध्ये तुम्हाला जे आहे ते नियुक्तीचा तपशील द्यायचा आहे. पहिल्यांदा या ठिकाणी पाहू शकता तुम्ही जे कामगाराचे स्वरूप आहे त्या ठिकाणी कामगार स्वरूप आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचे आहे. तर कामगार स्वरूपामध्ये काय काय या ठिकाणी पहा, ऑल टॉफी ऑफ हेल्पर, म्हणजे तुम्ही संपूर्ण या ठिकाणी काम जर करत असाल तर आपल्याला जे आहे त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पुढं वरच्या साईडला तुम्ही कुठलंही संपूर्ण काम करत असाल त्या वरच्या साईडला क्लिक करायचं आहे डायरेक्टली या ठिकाणी. त्यानंतर मिशन वर्क, नंतर सेंटरिंग वर्कर, स्लॅब वर्कर जे असेल तुम्ही या ठिकाणी तुम्ही कोणतं काम करता यापैकी प्लंबर असाल, कार्पेंटर असाल, पेंटर असाल, जे तुम्ही यापैकी काम करतात ते या ठिकाणी वेल्डर असाल ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. बरोबर, तुम्हाला जे आहे ते यापैकी कुठले तुम्ही स्लॅब वर्कर, प्लंबर असाल, कार्पेंटर असाल, पेंटर असाल ते तुम्ही या ठिकाणी निवडायचे, तुम्ही कोणतं काम करतात. तर त्यानंतर जारी करण्याचा प्रकार या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यामध्ये कॉन्ट्रॅक्टदार, ग्रामसेवक आणि नंतर या ठिकाणी नाका कामगार या ठिकाणी दोन तीन ऑप्शन दिले आहेत, तुम्ही यापैकी कुठलंही एक ऑप्शन निवडू शकता. तुम्ही कोणता तर ग्रामसेवक तुम्ही सही शिक्का घेऊ शकता का, ग्राम तुम्ही म्हणजे ग्रामीण भागात असाल त्या ठिकाणी ग्रामसेवक तुम्ही सही शिक्का घ्यायचा आहे नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर. तर आपण या ठिकाणी ग्रामसेवक निवडूयात. जास्त करून कामगार जे आहे ते ग्रामीण भागातले आहेत आणि त्यांना जे आहे ते ग्रामसेवक सही शिक्का घेणं बंधनकारक आहे. आणि ते सही शिक्का ग्रामसेवक घेतल्यानंतर तुम्हाला खाली काय द्यायचं पहा, त्यांच्याकडनं जावक दिनांक या ठिकाणी त्यांनी नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर कोणता जावक दिनांक टाकला आहे तो या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर जावक क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे. ते जावक दिनांक जावक क्रमांक लिहिल्यानंतर खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते ग्रामपंचायतीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, ग्रामपंचायत जिल्हा या ठिकाणी टाकायचं आहे, ग्रामपंचायतचा तालुका या ठिकाणी टाकायचा आहे. ते संपूर्ण टाकल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सर्वात महत्त्वाचं खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पहा जे आहे ते कृपया पडताळणीसाठी तुम्हाला भेट द्यायची असलेल्या योग्य तालुका केंद्र निवडा. तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते तारीख निवडायची आहे आणि या ठिकाणी जे आहे तुम्हाला तुमचा जवळचा जो तालुका आहे तो तुमचा तालुका या ठिकाणी निवडायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला जे आहे तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे आणि तालुका निवडल्यानंतर जे आहे तुम्हाला खाली यायचं आहे. आता तालुका निवडून तुम्हाला खाली काय हवा तुम्हाला कागदपत्र या ठिकाणी जे आहे ते अपलोड करायचे आहेत.
त्यामध्ये तुम्हाला जे आहे ते J P G, J P G आणि J P E G, P N G आणि पी डी एफ स्वरूपात हे कागदपत्र असायला हवेत, तर तुम्हाला या ठिकाणी हे अपलोड करता येणार आहे. आणि त्यानंतर जे आहे ते हे हे जी मॅक्सिमम साईज दोन एम बी असणं गरजेचं आहे. त्यापेक्षा मोठी फाईल नाही, फक्त दोन एम बी असणं जास्तीत मॅक्सिमम मोठी असणं गरजेचं आहे. त्यापेक्षा मोठी अपलोड होणार नाही तुमचे फोटो. तर या ठिकाणी पहा तुम्हाला त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला कुठला कागदपत्र अपलोड करायचे आहे या ठिकाणी पहा. तुमचं जे आहे ते आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला अपलोड करणं पहिला ह्यामध्ये गरजेचं आहे. त्या ठिकाणी पहा जे आहे ते आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर आधार कार्ड अपलोड केल्यानंतर तुम्हाला खालच्या साईडला आल्यानंतर या ठिकाणी पहा तुम्हाला नव्वद दिवसाचं काम केल्याचं प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या ठिकाणी नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र, नव्वद दिवस वर्क सर्टिफिकेट, नव्वद दिवस काम कामाचे प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे आहे. आणि ते झालं आणि तुम्हाला जे आहे ते संपूर्ण माहिती चेक करायची आहे. तर संपूर्ण संपूर्ण माहिती चेक करताना तुम्ही यावेळी ज्यावेळेस तालुका तुमचा जवळचा कामगार सुविधा निवडताल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी तुमची तारीख या ठिकाणी निवडा, म्हणजे त्या ठिकाणी भेट घेण्यासाठी ती निवडा म्हणतील की तुमची तुम्हाला एक तारीख या ठिकाणी निवडून घ्यायची आहे. तुम्ही कोणत्या तारखेला त्या ठिकाणी आपल्या जवळच्या कामगार सुविधा केंद्रावर भेट देण्यासाठी जाणार आहे. तुमचे मूळ कागदपत्र घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला जावं लागते व्हेरीफाय करण्यासाठी. आणि त्या ठिकाणी जवळच्या आपल्या काम कामगार सुविधा केंद्रावर गेल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तारीख निवडायची, त्या तारखेला त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. आणि त्या तारखेला त्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर तुमचे त्या ठिकाणी कागदपत्र व्हेरीफाय केले जातील, तुमचे कागदपत्र बरोबर असतील आणि व्हेरीफाय झालं तर तुमचा जे आहे अर्ज त्या ठिकाणी मंजूर करून दिला जाईल. आणि कागदपत्र मंजूर केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे जे संपूर्ण फाईल आहेत, त्या संपूर्ण योजना आहेत, या संपूर्ण योजनेचा तुम्हाला जे आहे त्या ठिकाणी लाभ घेता येईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला जे आहे ते नोंदणी करायची आहे. बांधकाम कामगाराची दोन हजार पंचवीसमध्ये नोंदणी कशी करायची हे तुम्हाला नक्कीच तुमच्या लक्षात आलं असेल. आणि ह्यामध्ये तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्या मनामध्ये आणखी काही प्रश्न काही हे असतील, शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. त्याचं उत्तर आम्ही लगेच देऊ. तुम्हाला कुठले कागदपत्र पाहिजे असतील किंवा कुठला लाभ करायचा असेल, कुठला योजनेचा लाभ घ्यायचा असेल, त्यामुळे तुम्हाला काय अडचण येत असेल तर नक्कीच आम्हाला तुम्ही कमेंट करून विचारा, त्याचं उत्तर आम्ही त्या ठिकाणी देऊ. मित्रांनो मित्रांनो नक्कीच मला ही माहिती संपूर्ण समजत असेल आणि तुम्हाला थोडे पण काही कन्फ्यूज असेल किंवा काही अडचण असेल तर मला नक्कीच कमेंट करा किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन दिले आहे, तिथून जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करा आणि त्या ठिकाणी मला तुम्ही संपूर्ण प्रश्नाचे उत्तर मागवू शकता. मित्रांनो तुम्हाला नक्कीच ही संपूर्ण माहिती समजली असेल की बांधकाम कामगाराची नोंदणी दोन हजार पंचवीसमध्ये कशी करायची, कोणती प्रोसेस आहे, संपूर्ण ए टू झेड तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मनामध्ये काय प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटत अशाच नवीन माहिती नवीन खास व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.